तर आत्ताच विधानसभा निवडणूक पार पडली. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपदाची शपथविधीसुद्धा पार पडली. मंत्रिपदासाठी सुद्धा लवकरच वाटप होणार आहे. आणि पंकजा मुंडे आणि राम शिंदे यांना मंत्रिपद मिळणार नाही का? भाजपचा तो अलिखित नियम आडवा येईल का? काय आहे तर तो नियम? आणि पंकजा मुंडे मंत्री होतील की नाही? असे बरेच प्रश्न आता सर्वांनाच पडलेले आहेत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर मंत्रिपदासाठी विधान परिषद भाजपकडून पंकजा मुंडे, राम शिंदे आणि प्रवीण दरेकर हे मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. पंकजा मुंडे ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात आणि त्यांना मंत्रिपद मिळेल का नाही याबद्दल शंका व्यक्त केली जाते. महायुतीने विधानसभा निवडणुकीत ग्रँड विजय मिळवला. भाजपने सर्वाधिक 132 जागांवर विजय मिळवलाय, त्यामुळे मुख्यमंत्री देखील भाजपचाच आहे. मात्र विधान परिषदेच्या आमदारांना मंत्रिमंडळात स्थान नसल्याची चर्चासुद्धा एका बाजूला सुरू आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असलेल्या महायुतीच्या मंत्रिमंडळात विधान परिषदेच्या आमदारांना मंत्रिपद देण्यात आले नव्हते. भाजपच्या वरिष्ठांनी विधानसभेला विजयी होणाऱ्या उमेदवारांना मंत्रिपद मिळणार असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे त्यावेळी देखील विधान परिषदेच्या आमदारांना मंत्रिपद मिळणार नसल्याचा नियम हा कायम राहिला आणि हा नियम त्या नेत्यांच्या आड येण्याची शंका येत आहे. तर आता मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला हा 20-12-10 असा असणार आहे. त्यामध्ये भाजप गटाला 20 तर एकनाथ शिंदे गटाला 12 आणि अजित पवार गटाला सुद्धा 10. तर यामुळे आता 20-12-10 असा फॉर्म्युला असणार आहे. त्यामुळे विधान परिषदेच्या आमदारांना मंत्रिमंडळ मिळणार नाही. हा अलिखित नियम आता पंकजा मुंडे यांच्या आड येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतंय की पंकजा मुंडे मंत्री बनतील का? तो अलिखित नियम जो आहे भाजपचा तर तो आडवा येईल का? पंकजा मुंडे मंत्री होतील की नाही? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.